बारा जिल्ह्यातून जाणारा शक्तिपीठ महामार्ग, ज्याच्यामध्ये सत्तावीस हजार एकर जमीन बाधित होणार आहे आणि जवळपास पंचावन्न हजार शेतकरी शेतकऱ्यांच्या घरादारावर नांगर फिरणार आहे, आणि त्यामुळे त्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा, त्यांची जमीन वाचावी म्हणून मी फिरतोय. दुसरा मुद्दा, महायुतीनं विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं, जाहीरनाम्यामध्ये तसं आश्वासन दिलेलं होतं, पण प्रत्यक्षामध्ये आता सरकारनं घुमजाव केलेला आहे. शेतकऱ्यांना गंडवून त्यांची मतं घेतली, परंतु शब्द पाळायला तयार नाही. दुसरं एक आश्वासन त्यांनी जाहीरनाम्यातून दिलेलं होतं, ते म्हणजे शेतकऱ्याचा जो हमी भाव आहे केंद्र सरकारनं जाहीर केलेला, त्याच्यावर वीस टक्के अनुदान आम्ही देऊ, तेही आश्वासन हवेत विरलं. पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना मिळत नाहीत आणि त्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत वाईट झालेली आहे. कालच केंद्रीय कृषी मंत्र्यांनी लोकसभेमध्ये सांगितलं की महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न हे शेतमजुरापेक्षाही कमी झालेलं आहे. खरं तर हे याची लाज वाटली पाहिजे आणि त्यामुळं देशामध्ये सर्वाधिक आत्महत्या ह्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत, त्याचं कारण हेच आहे. सौ का साठ करना और बाप का नाम चलाना अशी अवस्था शेतकऱ्याची झालेली आहे. म्हणून या संदर्भात व्यापक जनजागृती करून राज्यकर्त्यांना याचा जाब शेतकऱ्यांनी विचारला पाहिजे. केवळ परिस्थितीला गा-, शरण जाऊन, परिस्थितीमुळे गांजून जाऊन आत्महत्या करण्यापेक्षा लढ्याला प्रवृत्त व्हावं, यासाठी माझा हा दौरा आहे.